शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. मुंबई, FRP acre कमीच. मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश, राज्य सरकारचा आदेश रद्द. मुंबई, कापूस खरेदीत शेतकऱ्यांची पिळवणूक, पणन मंत्री रावल यांची कबुली, CCI ginning व्यावसायिकांचा हस्तक्षेप. नागपूर, बांगलादेशाकडून संत्रा आयात शुल्कात पहिल्यांदाच कपात, बांगलादेशी व्यापाऱ्यांच्या आंदोलनाची घेतली दखल. कोल्हापूर, साखर हंगाम मार्च अखेर संपणार, कमी गाळपामुळे कारखाने अधिक अडचणीत, केवळ 2,37,00,000 टन उत्पादन. सांगली, हळद दरात किंचित सुधारणा व बाजारात उठाव, यंदा दरात फारशी तेजी मंदी राहण्याची शक्यता नाही. तसेच सांगली, सातारा, कर्नाटकातून हळदाची आवक. शिवनेरी, जिल्हा पुणे. गडकिल्ले संवर्धनासाठी सरकार कटिबद्ध, नितेश राणे. शिवनेरी स्मारक समितीच्या वतीने शिवजयंती साजरी. पुणे, हवामानाचा अचूक अंदाज जागतिक स्तरावरील अडचण. पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे डॉक्टर एम रवींद्रचंद्रन मान्सूनच्या अंदाजाविषयी आंतरराष्ट्रीय कार्यशाळेचे उद्घाटन. पुणे, राज्यात ढगाळ हवामानाचा अंदाज, दक्षिण कोकणात उत्तर आणि दमट हवामानाचा इशारा. पुणे, जाणून घ्या शासकीय ई टेंडर प्रक्रिया. पुणे, ग्रामपंचायतीकडून घरपट्टी व पाणीपट्टीची वसुली वेगात. पुणे जिल्ह्यात घरपट्टीतून 3036 तर पाणीपट्टीतून 43.5 कोटीची वसुली. पुणे, वाढत्या तापमानाचा आंबाच्या पिकाला फटका, पहिला मोहर जळाला, दुसरा वाचवण्याची शेतकऱ्यांची धडपड. नांदेड, आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा, पणनच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र. पुणे, हिरवी मिरचीसह पालेभाज्यांच्या आवकेत घट. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे 1 लाख जुड्या तर मेथीच्या 60,000 जुड्यांची आवक. जिल्हा सांगली, शक्तीपीठ महामार्गांमध्ये 50,000 कोटी रुपयांची गोडबंगाल. माजी खासदार राजू शेट्टी काही झाले तरी विरोध करणारच. वनस्पती घटकांपासून नैसर्गिक रंगनिर्मिती. नाशिक, नाशिकमध्ये वालपापडी व घेवड्याची आवक घटल्याने दरात सुधारणा. नागपूर, कळमना बाजारात तूर व सोयाबीन हमीभावाखाली.
अहिल्यानगर. गाजर व हिरव्या मिरचीची आवक वाढली. अहिल्यानगर बाजार समितीत फळांची दररोज आवक 1,500 क्विंटलपर्यंत. सोलापूर. सोलापुरात भेंडी, दोडका व हिरव्या मिरचीच्या दरात सुधारणा. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज. विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट. राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक. नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा. नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे.